मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी म्हणजेच आज सकाळी 10:30च्या सुमारास मेंढवण गावाच्या हद्दीत एका प्रवासी वाहनाला मालवाहू कंटेनरने धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला आहे. गुजरात वाहिनीवर प्रवास करणाऱ्या कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे वाहन मुंबई वाहिनीवर येऊन प्रवासी वाहनाला धडकून भीषण अपघात झाला आहे. अपघातात एकाचा मृत्यू झाला असून इतर 6 जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये 4 लहान मुलांचा समावेश आहे. भिवंडी येथील भैरी कुटुंब गुजरात बाजूने मुंबईकडे जात असताना मेंढवण हद्दीत गुजरात बाजूला जाणाऱ्या एका कंटेनरवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे कंटेनर रस्त्याच्या मधील सुरक्षा रक्षक कठडा ओलांडून मुंबई वाहिनीवर येत भैरी कुटुंबाच्या गाडीला धडकून उलटले. या भीषण अपघातात प्रवासी वाहनामधील 35 वर्षीय चालकाचा मृत्यू झाला असून त्याचे नाव समजू शकलेले नाही. तर ह्यामध्ये श्रीनिवास भैरी, स्पंदना भैरी हे दोघे गंभीर झाले असून भविका भैरी, विहान केथम, जशित भैरी, गौतमी भैरी हे 4 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक अपघातग्रस्तांना मदतीसाठी धाव घेतली असून महामार्ग प्रशासन आणि पोलिसांना माहिती दिली. स्थानिक पोलीस आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना तात्काळ उपचारासाठी कासा उपजिल्हा रुग्णालयात पाठवले. कासा उपजिल्हा रुग्णालयात जखमींवर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी सेलवासा येथील रुग्णालयात पाठवल्याची माहिती रुग्णालय प्रशासनाने दिली आहे. तसेच महामार्ग पोलिसांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला काढून वाहतूक सुरळीत केली आहे. या अपघाताप्रकरणी कासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविनाश माद्रे यांनी दिली आहे.